अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुपौर्णिमा, अतिशय आपल्या महत्त्वाचा सगळ्यांचा दिवस आहे, स्वामी भक्तांचा दत्त भक्तांचा असा दिवस आहे. तर मी तुम्हाला सांगेल बघा, आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमा या दिवशी उद्या आपल्याला सगळ्यांना गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, पूजा मांडणी कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचं स्वामी महाराजांना ज्यांनी 21 दिवस म्हणजे पारायण केलेले आहेत स्वामी चरित्रामृतचं, तर उद्यापन कसं करायचं, सांगता कशी करायची आणि त्याच्यासोबत सत्यनारायण आपल्याला कधी करायचा, तर मी तुम्हाला आज ते सांगणार आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी आपण बघूया सत्यनारायणाची पूजा. आपण जी काही करत असतो दर महिन्याला सत्यनारायणाची पूजा, तर ती आपल्याला कधी करायची. तर आता आपल्याला आता सगळ्यांचा असा प्रश्न असेल की आज करायची का उद्या करायची, तर तुम्हाला मी सांगणार आहे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे की सत्यनारायण पूजा जी आपण करत असतो दर महिन्याला, तर ती आपल्याला आजच करायची. म्हणजे आज शनिवारी संध्याकाळी, आज संध्याकाळी 6 वाजता चालू होणार आहे, लागणार आहे पौर्णिमा, तर आपल्याला आज संध्याकाळी पूजा मांडणी करायची आहे सत्यनारायणची. आणि तसंच उद्या बघा, उद्या दुपारी, तर उद्या दुपारी 3 वाजून 47 मिनिटांनी संपणार आहे. तर त्यामुळं आपल्याला आहे ना आजच करायची आहे सत्यनारायणची पूजा. आज संध्याकाळी 6 वाजता आपल्याला सुरुवात करायची आहे. प्रदोष काळातच पूजा ही करावी लागते, सत्यनारायण करावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी सांगेल की आता सत्यनारायणची पूजा आपण करत असतो नाही का दर महिन्याला, तर ती आपल्याला आहे ना म्हणजे त्या कालावधीमध्येच करावी लागते. म्हणजे जेव्हा पौर्णिमा चालू होते नाही का आणि जेव्हा संपते मग त्या टायमिंगला त्या कालावधीमध्येच आपल्याला करावी लागते. प्रदोष समय ही कधी पण ही पूजा आहे ना सत्यनारायणची पूजा ही सकाळी दुपारी केली नाही जात, फक्त ही प्रदोष समय म्हणजे संध्याकाळीच ही पूजा केली जाते. तर आता झालं पौर्णिमेचं. तर आता तुम्हाला दुसरं सांगणार आहे की आता आपल्याला उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर आपल्या स्वामींची सेवा कशी करायची, आपल्याला पूजा अर्चा कशी करायची, त्यांना नैवेद्य कसं दाखवायचं, आता मी तुम्हाला सगळी माहिती देते. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता तुम्हाला मी सांगेल की उद्या आपल्याला सेवा काय करायची. आता गुरुपद आपल्याला घ्यायचं आहे, उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर जसं दरवर्षीप्रमाणे आपण घेत असतो तसं यावर्षी करायचं आहे. आपल्याला गुरुपद द्यायचं आहे आपल्या स्वामी महाराजांना, आपल्या गुरूंना. तर गुरुपद कसं घ्यायचं मी त्याच्यावर कालच व्हिडिओ केलेला होता, तुम्ही चेक करा. जर नसेल बघितलं तुम्ही तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा देते, तुम्ही तो व्हिडिओ चेक करा जाऊन. आणि त्याच्यातसुद्धा गुरुमंत्र कोणता बोलायचा आहे आपल्याला तो मी तुम्हाला दिलेला आहे, तर सगळ्यांनी तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तर तुम्हाला उद्या लवकर उठून आपल्या गुरूंचा उद्या वार आहे, गुरूंचा दिवस आहे, तर बघा आपली कृतज्ञता आपल्याला व्यक्त करण्याचा उद्या दिवस आहे आपल्या गुरूंचा. तर तुम्हाला मी सांगेल की उद्या तुम्हाला लवकरच उठायचा प्रयत्न करा तुम्ही. आणि तुम्हाला म्हणजे उद्या कंटाळा कोणीही करू नका प्लीज, तुम्हाला मी सांगेल, कारण बघा आपल्या गुरूंचा दिवस आहे, गुरूंचा वार आहे, तर सगळी जी काही तुम्हाला मी सेवा सांगेल तर ती तुम्ही उद्या सकाळी करायचा प्रयत्न करा. कारण काय होतं ना, आपण ज्यावेळेस सकाळी सेवा कोणतीही करतो, पूजा करतो, त्यावेळेस आपल्या देवापर्यंत ती लवकर पोहोचत असते. म्हणून तुम्ही कोणीही कंटाळा न करता सगळी सेवा सकाळीच करा, दुपारी संध्याकाळी करू नका. म्हणजे नाही तर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. माझं सांगायचं काम आहे की सकाळीच करा, मी तर म्हणेल तुम्हाला. तर आता तुम्हाला मी सांगेल की तुम्हाला उद्या काय करायचं तर तुम्हाला सकाळी लवकर उठून तुम्हाला पूर्ण सुचिरभूत व्यवस्थित सगळं होऊन तुम्हाला तुमच्याकडे जर पिवळा रंग असेल तर तुम्ही परिधान करा, मी तुम्हाला सांगेल. कारण पिवळा रंग हा माहिती आपल्या गुरूंना आवडत असतो, प्रिय असतो. कारण पिवळा रंग हा आपल्या गुरूंना समर्पित असतो, त्यामुळे आपल्याला पिवळा रंग उद्या घालायचा आहे. तुमच्याकडे जर असेल तर, जर नसेल तर तुम्ही इतर कोणतेही घाला, फक्त काळं सोडून तुम्ही उद्या कोणतेही कलर घालू शकता. साडी, ड्रेस काही म्हणजे तुम्ही घालू शकता तुमच्या याच्यानुसार. तर पिवळा रंग तुम्ही घाला, मी तर तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला उद्या बघा आपल्या गुरूंचा वार आहे तर उद्या तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अभिषेक करायचा आहे. तर आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा आपल्या दत्त महाराजांची मूर्ती असेल तरी चालणार आहे. तर तुम्हाला त्या दोन मूर्त्यांवर अभिषेक करायचा आहे. आणि तसंच जर तुमच्याकडे जर मूर्ती नसेल, ज्यांच्याकडे मूर्ती नसेल त्यांनी फक्त फोटो जरी स्वच्छ पुसून घेतला वगैरे तरी चालणार आहे, कारण फोटोवर आपण अभिषेक नाही करू शकत. तर फक्त आपल्याला मूर्तींवर अभिषेक करायचा आहे. आणि तर जी काही मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ना, तर ती तुम्ही तुमच्याकडे जर फोटो असेल तर फोटो समोर ठेवून तुम्हाला सगळं मंत्रस्तोत्र बोलायचे आहेत. आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांना सगळ्या सेवा म्हणजे अभिषेक करतानाच बोलायच्या आहेत. तर तुमच्याकडे जर मूर्ती असेल आपल्या स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, तर तुम्हाला अभिषेक करायचा तर तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा आपल्या पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. आता अभिषेक कसा करायचा, काय करायचं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, काही नव्याने सांगायची गरज नाही. आणि तसंच जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता, चेक करा तुम्ही. तर तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे आपल्या मूर्तींवर. तर तुम्हाला काय करायचं सुरुवातीला बघा, सगळ्यात सुरुवातीला महत्त्वाचं म्हणजे आपण कोणती सेवा करताना आपल्याला स्वामी स्तवन बोलायचं असतं. तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना, काही नव्याने तुम्हाला सांगायची गरज नाही, पण जे नवीन आहेत त्यांना काहीच माहिती नाही, मी त्यांच्यासाठी सांगत आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला उद्या स्वामी स्तवन सुरुवातीला पहिल्यांदा स्वामी स्तवन बोलायचं आहे. नंतर तुम्हाला एक माळ आपल्या स्वामी महाराजांची करायची आहे. ते स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष बोलायचं आहे, परत पुरुष सूक्त बोलायचं आहे, स्त्री सूक्त बोलायचं आहे एक वेळा, आणि तुम्हाला पवमान सूक्त बोलायचं आहे. बघा पवमान सूक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आणि तसंच तुम्हाला 24 वेळा गायत्री मंत्र बोलायचं. जर तुम्ही एक माळ केली तर अतिशय उत्तम, जर न आणि जर नाही झाली तर समजा तुम्ही 24 वेळा जरी बोलले गायत्री मंत्र, आता गायत्री मंत्र कोणता सगळ्यांना माहीत आहे, तर तो गायत्री मंत्र तुम्ही 24 वेळा बोलायचा आहे. आणि तुम्हाला रामरक्षा बोलायची आहे. रामरक्षा फक्त आपल्या 9 ओवीपर्यंत बोलायची आहे. तुम्हाला त्याच्या पुढं फलश्रुती जी आहे ती तुम्हाला बोलायची नाही, फक्त आपल्या 9 ओवीपर्यंतच तुम्हाला रामरक्षा उद्या बोलायची आहे. हे सगळे मंत्रस्तोत्रात तुम्हाला मी जे काही सांगितले ना, तर ते सगळे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आता नित्यसेवेचं पुस्तक ज्यांच्याकडे आहे तर त्यांनी बोलू शकतात, ज्यांच्याकडे नाही आहे तर त्यांनी गुगलवर सर्च करा. त्याच्यानंतर PDF file जरी तुम्ही डाउनलोड जरी करून ठेवली तरी चालणार आहे. तर सगळ्यांनी गुगलवर सर्च करा ज्यांच्याकडे नसेल तर, आणि ज्यांच्याकडे आहे तर अतिशय उत्तम. मग तुम्ही बघा परत एकदा सांगते, स्वामी स्तवन बोलायचं आहे पहिल्यांदा, नंतर तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांची श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राची तुम्हाला माळ जपायची आहे. नंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष बोलायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पुरुष सूक्त बोलायचं आहे, नंतर श्री सूक्तम बोलायचं आहे, पवमान सूक्तम बोलायचं आहे, रामरक्षा बोलायची आहे. 24 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र बोलायचा आहे. रामरक्षा ही 9 ओवीपर्यंत तुम्हाला बोलायची आहे. आता तुम्हाला समजलं की आता सेवा कोणती करायची.
तर मूर्तीवर अभिषेक करता करता तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि जर ज्यांच्याकडे मूर्ती नाही आहे तर त्यांनी फक्त फोटो घ्यायचा आणि फोटोला स्वच्छ पुसायचा आणि त्यांना अष्टगंध वगैरे लावायचा, स्वामी महाराजांच्या फोटोला समोर ठेवायचा आणि त्यांच्यासमोर बसून तुम्हाला सगळे मंत्रस्तोत्र फक्त बोलायचे आहेत. आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी सगळ्या सेवा अभिषेक करतानाच तुम्हाला बोलायचे आहे. नंतर तुम्हाला अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची, धुवून घ्यायची पूर्ण व्यवस्थित आणि स्वच्छ पुसून वगैरे तुम्हाला ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्ही वस्त्र तुमच्याकडे असतील तर वस्त्र परिधान करा मूर्तीला. परत तसंच फेटा असेल तर फेटासुद्धा तुम्ही परिधान करू शकता. त्यांना अष्टगंध लावा. ज्यांना ज्या ज्या वस्तू आवडतात, ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत तर त्या तुम्ही सगळ्या त्यांच्याजवळ ठेवा. मी तुम्हाला सांगेल बघा, स्वामी महाराजांना हिना तर अतिशय प्रिय आहे, तर हिना तर तुम्ही त्यांच्या सगळ्या मूर्तीला व्यवस्थित लावून घ्या. कापूस घ्या छोटासा, त्याच्याने कापसाच्या साहाय्याने तुम्ही व्यवस्थित त्यांच्या मूर्तीला आपलं हिना अत्तर लावा तुम्ही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अष्टगंध लावायचे आपल्या स्वामी महाराजांना, आपल्या दत्त महाराजांना. जी मूर्ती तुमच्याकडे असेल त्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करा, दत्त महाराजांची मूर्ती किंवा आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती. तर त्या मूर्तीवर अभिषेक केल्यानंतर तुम्हाला हिना तर सगळा व्यवस्थित लावून वगैरे घ्यायचा आहे त्यांच्या मूर्तीला. अष्टगंध तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला वस्त्र वगैरे असतील तर ते परिधान करायचे. तसंच फेटा असेल तर फेटा तुम्ही परिधान आपलं तुम्ही त्यांना घालायचा आहे फेटा. आणि नंतर तुम्हाला मूर्ती तुमच्या त्या जागेवर ठेवायची आहे, त्यांच्या जागेवर त्यांना ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे बघा जी काही फुलं असतील, हार असेल, कोणती फुलं असेल ती तुम्ही त्यांच्या चरणी अर्पण करायची. आता समजा तुम्हाला उद्या चाफ्याची फुलं भेटली तर अतिशय उत्तम, स्वामी महाराजांना चाफा अतिशय प्रिय आहे, चाफ्याची फुलं भेटली किंवा आपल्या झेंडूची फुलं भेटली तरी चालणार आहे. तर हार, फुलं वगैरे सगळे तुम्ही ज्यांना जे जे आवडतं ते तुम्ही तशी सेवा करू शकता. आता तुम्हाला ते काही नव्याने सांगायची गरज नाही, कारण आपल्याला आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा आपला दिवस आहे, तर आपण काहीतरी स्पेशल करतो ना, तर ते तुम्हाला काहीच गरज नाही सांगायची. म्हणजे जसं तुम्हाला जमेल तशी तुम्ही यथाशक्तीनुसार तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही पूजा करू शकता. तर बघा त्यांना अतिशय बेसनाचे लाडू प्रिय आहेत, तर तुम्ही बेसनाचे लाडू दाखवा किंवा आपले पेढे दाखवा किंवा पुरणपोळी तुम्ही करू शकता किंवा जरी खीर तुम्ही केली तरी चालणार आहे, खीरसुद्धा आवडते. आणि तसंच स्वामी महाराजांना आपल्या कांदा भजी अतिशय प्रिय आहे, तर कांदा भजीसुद्धा तुम्ही त्यांना दाखवू शकता. आणि किंवा बघा फक्त म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार जरी तुम्ही ना त्यांना दूध आणि साखर जरी दाखवली ना तरी ते गोड मानून घेतील. म्हणजे असं काहीच नाही की बघा कसं असतं ना, सेवा महत्त्वाची असते, सेवा त्यांना प्रिय आहे. तुम्ही काय दाखवता आणि किती सजावट तुम्ही केली ते त्यांना महत्त्वाचं नाही आहे. तर तुम्ही किती मनाच्या एकाग्रतेने, तुम्ही किती प्रेमाने त्यांना त्यांच्यासाठी काही करताय ना, तर ते ते बघत असतात. म्हणजे आपली सेवा ते बघत असतात, आपण किती सजावट केली ते नाही बघत कधी. स्वामी महाराज आपले गुरु आपले ते काही बघत नसतात, फक्त आपली सेवा बघत असतात. तर गुरूंना आपले जे आवडते ते तुम्ही दाखवू शकता. आणि तसंच त्यांना घेवड्याची भाजीसुद्धा अतिशय प्रिय आहे, तर घेवड्याची भाजीसुद्धा तुम्ही त्यांना दाखवू शकता. घेवड्याची भाजी किंवा आपली चपाती नाही का, वरण भात किंवा खीर जरी केली तरी चालणार आहे. म्हणजे तुमच्या याच्यानुसार यथाशक्तीनुसार तुम्हाला जे आवडेल ते आपली. आणि कसं असतं ना, आपली उत्सुकता असते नाही का, आता काय करू काय नाही, अतिशय असा माझ्या गुरूंचा दिवस आहे आपले, तर आपण असा विचार करतो नाही का. तर तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवू शकता.
कसं असतं ना बघा, काही गोष्टी अर्पण करणं नाही का, म्हणजे त्याला महत्त्व नसतं. तुम्हाला सांगू का, तर तुमची सेवा किती आहे, किती तुम्ही मनोभावे, किती प्रेमाने काही गोष्टी करता नाही का, ते महत्त्वाचं असतं. कारण बघा, कधीही गुरु आपल्या अंतःकरणामधलं जाणून घेत असतात, आपल्या मनामधलं, आपल्या मनामध्ये काही त्यांच्याविषयी किती विश्वास आहे, किती श्रद्धा आहे ते ते बघत असतात. आपण भक्त असतो आपल्या स्वामी महाराजांचे, आपण भक्त आहोत आणि तसंच आपण शिष्य आहोत, तर आपलंसुद्धा काहीतरी काम आहे की त्यांच्यासाठी सुद्धा आपण काहीतरी करायचं नाही का, त्यामुळे आपण करत असतो. आणि त्याच्यासोबत बघा, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गुरुपद कसं घ्यायचं, तर आपल्या गुरूंचा मंत्र आहे ना आपला, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, हा मंत्रसुद्धा तुम्ही उद्या बोलायचा आहे. आणि तसंच कोणता मंत्र उद्या बोलायचा आहे, दुसरा बोलायचा आहे, तो मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर तो चेक करा व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी 21 दिवस स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं, 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस, 5 दिवस, माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत बघा आपल्या सगळ्यांनी आपण केलेलं आहे 21 दिवसांचं पारायण. तर बघा तुम्हाला आता उद्या त्याचा शेवट करायचा आहे. शेवट म्हणजे तुम्हाला उद्या त्याचं सांगता करायची, उद्यापन करायचं. आता उद्यापन कसं करायचं, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधला आपल्याला उद्या शेवटचा आपला पाठ असणार आहे. आणि तुम्हाला मी सांगणार आहे आता आपल्याला त्याची सांगता कशी करायची. तर बघा काही नाही बघा, तर आपण जसं गुरुचरित्राचं याचं पारायण करतो नाही का, तर त्याला असं म्हणजे चार नैवेद्य वगैरे दाखवायला लागतात नाही का, मग तसं आता स्वामी चरित्र सारामृतला काहीच करावी लागत नाहीत. म्हणजे आपण जे काही आपल्या गुरूंना नैवेद्य आपण करणार आहोत तर तेच आपल्याला दाखवायचं आहे, बस एवढंच. तर काही सांगता वगैरे करायची गरज नाही आपल्याला जास्त काही. आता तुम्हाला समजलं असेल. तर आता तुम्हाला मी सांगितलं की सेवा काय करायची आणि तसेच तुम्हाला अजून सेवा आपल्या करायची, तर सेवा कोणत्या करायच्या, तर बघा आता ज्यांनी गुरु आपलं ज्यांनी 21 दिवसांची सेवा चालू केलेली होती आणि जरी ज्यांनी केलेली नव्हती तर ज्यांनी केलेली आहे तर त्यांचं शेवटचं उद्या असणार आहे, पारायण उद्या शेवटचं असणार आहे. आणि बघा ज्यांनी केलेलंच नाही तर मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जरी उद्या काही केलं नाही ना, 21 दिवस 11 दिवस काही सेवा केली नाही तरी तुम्ही उद्या बघा, उद्या आहे ना, उद्याचा दिवस तुम्ही संधीही गमावू नका. तुम्ही उद्या पूर्ण दिवसात तुम्ही कधीही करा या सेवा मी तुम्हाला ज्या सांगते त्या, तर तुम्ही उद्या स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधलं एक तरी पारायण करा, एक तरी पाठ करा, मी तुम्हाला सांगायला अवश्य करा. आणि त्याच्यासोबत तुम्ही 11 माळे आपल्या करा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करा 11 माळी. आणि त्याच्यासोबत तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र उद्या बोलायचा आहे. ज्यांना काही जमणार नाही त्यांनी फक्त नामस्मरण करा, मी तुम्हाला सांगेल तरी चालणार आहे. तसंच तुम्हाला मी आता सांगेल की आपल्या नित्यसेवेमध्ये आपण जे काही वाचत असतो नाही का, ते सुद्धा तुम्हाला तुमची नित्यसेवा करायची आहे. असं नाही की आता आपण गुरुपद घेणार आहे परत बाकीच्या सेवा आहे म्हणून नित्यसेवा जाऊ दे नाही करायची, असं नका करू. मी तुम्हाला सांगेल पहिले आपल्याला आपली नित्यसेवा करायची आहे, नंतर आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला सेवा सगळ्या बाकीच्या करायच्या आहेत. तर आता तुम्हाला समजलं असेल ना. त्याच्यासोबत बघा आपलं जे आपलं हे असतं नाही का विष्णू गायत्री मंत्र, परत गायत्री मंत्र असतो, तसंच आपलं व्यंकटेश स्तोत्र असतं, तर व्यंकटेश स्तोत्रसुद्धा तुम्हाला उद्या बोलायचं आहे. तुम्हाला अशा आपल्या सगळ्या सेवा करायच्या आहेत उद्या. आणि नित्यसेवेमध्ये बघा आपल्या गुरु गायत्री मंत्र आहे ना, ओम गुरुदेव विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात, हा सुद्धा तुम्हाला मंत्र उद्या बोलायचा आहे. तर तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सेवा जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करणार, कारण आपला उद्या गुरूंचा वार आहे, आपला दिवस आहे उद्या, गुरु आणि भक्तांचा आपला वार आहे, तर सगळ्यांनी सेवा आवर्जून करा असं मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या जास्तीत जास्त सेवा करा बघा.
अतिशय असा महत्त्वाचा दिवस आहे, शुभ दिवस आहे आपल्या भक्तांसाठी. आणि तुम्हाला उद्या जमलं तर बघा केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही जावा, तुम्हाला मी सांगेल केंद्रामध्ये जावा. आणि तसंच बघा दानधर्म करा. बघा दानधर्माला सुद्धा अतिशय असं महत्त्व आहे. तर तुम्हाला दानधर्म करायचं तर तुम्ही दानधर्मसुद्धा या दिवशी करू शकता. आणि तुम्हाला बघा अभिषेक वगैरे तुम्हाला करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही अभिषेक वगैरे करणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला पहिली आरती करायची, नंतर बाकीच्या सगळ्या सेवा करायच्या आहेत तुम्हाला. आता तुम्हाला समजलं असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता की आता बघा आता अभिषेक झाला, परत त्याच्यासोबत आता स्वामी महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, आपल्या गुरूंना नैवेद्य काय दाखवायचा. कारण बघा आपली पण अशी उत्सुकता असते नाही का, आता माझा गुरूंचा दिवस आहे आजचा, तर मी काय करू आपल्या स्वामी महाराजांसाठी, काय करू काय नाही, आपल्याला असं होतं नाही का. तर आपल्यालासुद्धा उत्सुकता असते. त्याचप्रमाणे बघा आपल्या स्वामी महाराजांना जे जे आवडतं, दत्त महाराजांना स्वामी महाराजांना जे जे आवडतं, आपल्या गुरूंना जे आवडतं ते तुम्हाला उद्या त्यांना दाखवायचं आहे. तर आता बघा त्यांना काय काय आवडतं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरी मी सांगते बघा. आणि ज्या महिलांना उद्या जमणार नाही कोणतीही सेवा करायला, अभिषेक करायला, गुरुपद घ्यायला कोणालाही जमणार नाही, त्यांनी फक्त तुम्ही काय करायचं ताईंनो, तुम्ही फक्त नामस्मरण करा, अखंड असं नामस्मरण करा. बघा नामस्मरण जरी तुम्ही केलं तरी आपल्या स्वामी महाराजांपर्यंत ते पोहोचणार आहे, कारण त्यांना सगळं कळत असं, दिसत असतं त्यांना की कोणता भक्त माझ्या अडचणीमध्ये आहे, काही प्रॉब्लेम काही अडचण असेल म्हणून माझा भक्त माझ्यापर्यंत आला नाही, त्यांना कळत असतं. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे ताईंनो, तुम्ही काही नाराज व्हायचं नाही, तुम्ही फक्त अखंड नामस्मरण करा उद्या. आणि गुरुपद वगैरे घ्यायला सुद्धा तुम्हाला जमणार नाही तर तुम्ही मनातल्या मनात स्वामी महाराजांना बोलायचं की आजपासून मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा, ते सगळं तुम्हाला तुमच्या मनामध्येच बोलायचं आहे की आजपासून मी तुम्हाला गुरु केलं आहे वगैरे नाही का, असं तसं. म्हणजे तुम्हाला मी कालचा माझा व्हिडिओ चेक करा तुम्ही, त्याच्यामध्ये आहे. तर तुम्हाला असं मनातल्या मनातच तुमचं गुरुपद तुम्हाला घ्यायचं आहे आणि तसंही तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला सगळ्यांना जर वाटत असेल की आपलं गुरुबळ स्ट्रॉंग कसं करायचं, तर आपल्या गुरूंची आपल्याला सेवा करावी लागते, तेव्हा आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होत असतं. आपलं गुरुबळ कधी मजबूत होतं तर जो बघा जो सेवा करतो, जो निस्वार्थीपणाने सेवा करतो, आयुष्यात किती अडचणी आल्या आहे, संकट आले, दुःख आले तरी तो सेवा सोडत नाही, आपल्या गुरूंची सेवा करतो, तेव्हा आपलं गुरुबळ मजबूत होत असतं. तुम्हाला आता सांगितलं मी, ज्यावेळेस आपण गुरूंची सेवा करतो नाही का, तर त्यावेळेस आहे ना आपल्या गुरूंचा आहे ना वरद असतो आपल्यावर कायम असतो. वरद हस्त ज्या भक्तांवर असतो त्यांचं कोणी काही वाईट करू शकत नाही, एवढी म्हणजे ताकद असते. तर कारण तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जो गुरूंची सेवा करतो ना, निस्वार्थीपणाने आहे ना सेवा करतो गुरूंची, आपल्या गुरु महाराजांची, तर आहे ना त्यांचा आहे ना गुरूंचा आहे ना वरद हस्त नेहमी त्यांच्यावर कायम असतो. त्यामुळे आपल्याला गुरूंची सेवा करायची असते, तेव्हा आपलं गुरुबळ मजबूत होत असतो. तर सगळ्यांनी तर आता तुम्हाला समजलं असेल की उद्या सेवा काय करायची, अभिषेक कसा करायचा आणि गुरुपद कसं घ्यायचं. तर गुरुपद कसं घ्यायचं तो व्हिडिओ आहे कालचा, तुम्ही चेक करा जाऊन. आणि तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देते. आणि तुम्हाला मी आता सांगेल की जास्तीत जास्त सगळ्यांनी सेवा करा. आपल्या गुरूंचा उद्या दिवस आहे, आपल्या गुरु भक्तांचा, स्वामी भक्तांचा, दत्त भक्तांचा उद्या दिवस आहे, अतिशय असं प्रिय दिवस आहे, शुभ दिवस आहे आपल्या गुरूंचा. तर सगळ्यांनी सेवा करायला चुकू नका. आणि कोणी उद्या तुम्हाला मी सांगेल की बघा कोणी काहीच काही मागू नका, उद्या स्वामी महाराजांकडे काहीच मागू नका, फक्त तुम्हाला मी जे सांगितलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये तेच मागा.
आणि उद्या आपल्या गुरूंचा दिवस आहे, अतिशय असा शुभ दिवस आहे आपल्यासाठी. तर तुम्हाला मी सांगेल बघा, काही टेन्शन दुःख काही असं घेऊ नका, काही नाही, एकदम फ्री राहा, आनंदित राहा तुम्हाला मी सांगेल. आणि जास्तीत जास्त उद्या आपल्या गुरूंची सेवा करा, जेवढी जमेल तेवढी. तुम्हाला मी जे काही सेवा सांगितलं तर ते तुम्ही कधीही करू शकता, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही करू शकता. नैवेद्य सुद्धा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेव्हा दाखवायचं आहे तेव्हा तुम्ही उद्या दिवसभरात कधीही दाखवू शकता. आता तुम्हाला समजलं असेल की नैवेद्य कसा दाखवायचा, स्वामी महाराजांना अभिषेक कसा करायचा, कोणत्या सेवा करायच्या, गुरुपद कसं घ्यायचं, तर ते तुम्हाला आता सगळं समजलं असणार आहे. तर सगळ्यांनी आवर्जून अतिशय असा महत्त्वाचा दिवस आहे आपल्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी. तर सगळ्यांनी आवर्जून सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करा, कारण आपली कोणतीही सेवा केलेली माहिती तुम्हाला की कधीही वाया जात नाही. आता आपल्या आयुष्यात सेवेचं काय महत्त्व आहे आणि आपल्या आयुष्यात सेवेचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही आहे. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे की सेवा आपली केलेली कधीही वाया जात नाही. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल जास्तीत जास्त सेवा करा. तर आता तुम्हाला समजलं असेल की उद्या सेवा काय करायची, अभिषेक कसा करायचा आणि गुरुपद कसं घ्यायचं. तर गुरुपद कसं घ्यायचं तो व्हिडिओ आहे कालचा, तुम्ही चेक करा जाऊन. आणि तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देते. आणि तुम्हाला मी आता सांगेल की जास्तीत जास्त सगळ्यांनी सेवा करा. आपल्या गुरूंचा उद्या दिवस आहे, आपल्या गुरु भक्तांचा, स्वामी भक्तांचा, दत्त भक्तांचा उद्या दिवस आहे, अतिशय असं प्रिय दिवस आहे, शुभ दिवस आहे आपल्या गुरूंचा. तर सगळ्यांनी सेवा करायला चुकू नका. आणि कोणी उद्या तुम्हाला मी सांगेल की बघा, कोणी काहीच काही मागू नका, उद्या स्वामी महाराजांकडे काहीच मागू. आणि उद्या आपल्या गुरूंचा दिवस आहे, अतिशय असा शुभ दिवस आहे आपल्यासाठी. तर तुम्हाला मी सांगेल बघा, काही टेन्शन दुःख काही असं घेऊ नका, काही नाही, एकदम फ्री राहा, आनंदित राहा तुम्हाला मी सांगेल. आणि जास्तीत जास्त उद्या आपल्या गुरूंची सेवा करा, जेवढी जमेल तेवढी. तुम्हाला मी जे काही सेवा सांगितलं तर ते तुम्ही कधीही करू शकता, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही करू शकता. नैवेद्य सुद्धा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेव्हा दाखवायचं आहे तेव्हा तुम्ही उद्या दिवसभरात कधीही दाखवू शकता. आता तुम्हाला समजलं असेल की नैवेद्य कसा दाखवायचा, स्वामी महाराजांना अभिषेक कसा करायचा, कोणत्या सेवा करायच्या, गुरुपद कसं घ्यायचं, तर ते तुम्हाला आता सगळं समजलं असणार आहे. तर सगळ्यांनी आवर्जून अतिशय असा महत्त्वाचा दिवस आहे आपल्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी. तर सगळ्यांनी आवर्जून सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करा, कारण आणि आपल्या आयुष्यात सेवेचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही आहे. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे की सेवा आपली केलेली कधीही वाया जात नाही. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल जास्तीत जास्त सेवा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आणि सगळ्यांनी सेवा आवर्जून करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.